हॅलो, या ठिकाणी रोहित शितप चढाईसाठी असणार आहे. समोरचा संघ या वेळेला जांगलदेव कुशिवडे. रोहितची चढाई आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय तो रोहित शितप. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो चार नंबर जर्सी प्रदान केलेला करण पंडव. कधी हाताच्या साहाय्यानं कधी पावलांच्या साहाय्यानं गडी टिपण्यासाठी कायमस्वरूपी आतुर असणारा शिकार करतोय तो या वेळेला केतन शिंदेच्या रूपानं. सार्थक शितप चढाईसाठी आहे. सार्थकनं आतापर्यंत उत्तम कामगिरी केलेली आहे. आपण पाहिलं पहिल्या सामन्यामध्ये दोन्ही सत्र बजावून अतिशय चांगल्या प्रकारे गाजवली. असा हा सार्थक शितप चढाईसाठी आहे. मध्यरक्षकासाठी आपण पाहिलंय आदित्य आणि रसिक ही जोडी सुपरहिट जोडी आहे, चांगलं कॉम्बिनेशन आहे. आणि खरं म्हटलं तर आदित्य वनगे शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनामधला एक जबरदस्त उभरता तारा आहे, ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा. रोहितला टार्गेट करतोय. निश्चितच एक अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर जाणार. एक गुण जांगलदेव या संघासाठी. डोरडायचा बजर वाजला जातोय सार्थकसाठी. एका बाजूला साईराज, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय अप्रतिम कॉम्बिनेशन असलेला हा टॅकल. गुण मिळतोय तो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या संघाला. करण पंडव ज्याचा स्टॅमिना मजबूत आहे, अतिशय अप्रतिम सुटका करण्याची तयारी आदित्य नाचरेला या ठिकाणी फसवतोय आणि निश्चितच पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. आता मात्र चढाईसाठी असणारे तो रसिक अप्रतिम खेळाडू आहे.
पुन्हा एकदा करण चढाईसाठी असणार आहे. एका बाजूला चैतन्य सुर्वे, दुसऱ्या बाजूला नवोदित खेळाडू, पण चैतन्य सुर्वे निश्चितच भरोसा आहे, पण या वेळेला मात्र चैतन्याची ही खेळी समजून एक चांगल्या खेळाचं सादरीकरण करणारा असा हा करण पंडव निश्चित यशस्वी होतोय. एक गुण पुन्हा एकदा घेतला जातोय आणि आता मात्र ऑलआउटची चिंता, संकटमय परिस्थितीचं वारं घोंगावलं जातंय, ते टच घेतला जातोय. किती जबरदस्त प्रणव भागडेला या ठिकाणी टिपलं जातंय. करण करण आणि केतन शिंदे आणि चैतन्य अप्रतिम प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत दोघांनाही या ठिकाणी. आता मात्र नवीन संजीवनी घेऊन या ठिकाणी दाखल होतोय तो जय भवानी कुंभारखाणीचा हा संघ. केतन शिंदे एक चांगली मध्यरेक्षकाची भूमिका निभावताना एक चांगला सपोर्ट रेडर म्हणून काम करतो. एक उत्तम प्रकारची कामगिरी आपल्या संघासाठी संतुलित कामगिरी करण्याचं काम करणार आहे असा हा केतन शिंदे जय भवानी कुंभारखाणी या संघासाठी. या ठिकाणी प्रणय भागडे असेल, साईराज मते असेल, यश शिगवण असेल, राज ढिके या सर्वांचीच. रसिक लोंढे एक चांगल्या प्रकारचा खेळ, अष्टपैलू खेळाचा नजराना ज्याच्याकडून आपण पाहत असतो असा हा रसिक लोंढे. उत्तम प्रकारचा खेळ. आता मात्र चैतन्याच्या बाजूने जोरदार आक्रमण करण्याची तयारी आणि या वेळेला मात्र संयमी खेळाचं प्रदर्शन करतोय तो रसिक लोंढे आणि लगभग या ठिकाणी मध्यरेषेच्या आसपास येऊन पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होण्यासाठी सज्ज. सार्थक ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा संघ व्यवस्थापनला की आपल्या संघासाठी मजबूत योगदान देऊ शकतो तो सार्थक. हँड टच करण्याचा प्रयत्न, सुंदर प्रयत्न. बॅक किक कधी मारले जात आहे, कधी हाताच्या साहाय्याने गडी टिपला जातोय, मात्र सातत्यपूर्ण कामगिरीमध्ये ज्याचा फिटनेस जबरदस्त आहे, जो अप्रतिम पद्धतीनं खेळ या ठिकाणी आपला सातत्यपूर्ण खेळ करत असतो. आदित्य नाचरेच्या बाजूनं पुन्हा एकदा आपलं आक्रमण जारी करताना आणि त्याच्यावर यश संपादन करताना अकरा एक. जय भवानी कुंभारखाणी संघासाठी धोक्याची घंटा अर्थात भोपू वाजला जातोय आणि आता मात्र या ठिकाणी चढाईपटू या ठिकाणी सुरक्षित असणारे एक गुण रसिकच्या रूपाने एक अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. ही मात्र पलटवार देण्याची संधी आहे ती चैतन्य सुर्वे, केतन शिंदे, सार्थक, रोहित आणि आदित्य नाचरे या टीमला. कारण करण मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा वारंवार चढाईमधून सातत्यपूर्ण गुण आपल्या बाजूने जोडण्याची निश्चितच चांगल्या प्रकारची क्षमता दर्शवतो, ज्याच्या जोरावरती एक संघाला मजबूत स्थिती मिळते. पहिलं सत्र सांगतेकडे वळतंय, बोनस मात्र घेतोय तो करण. बारा दोन, दहा गुणांची लीड. सार्थक शीतप चढाईसाठी असणार आहे. लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळत असताना बारा दोन असा फरक पाहतोय. तब्बल दहा गुणांची आघाडी घेतोय तो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडेचा संघ. आणि अशा या मजबूत संघासमोर बोनस गुण संपादन करण्यासाठी सार्थक स्वतः या ठिकाणी स्वतःला झोकून देतोय. आणि आता मात्र जांगलदेव कुशिवडे या संघाकडून करण पंडव. करण अप्रतिम खेळाचं सादरीकरण करणकडून. करण गेला आणि ज्यानं गुण कधी आणला नाही असं झालंच नाही, इतका दमदार खेळाडू, एक उत्तम प्रकारचा चढाईपटू. आता मात्र सार्थकला या ठिकाणी फसवण्यात यश मिळतंय ते जांगलदेव कुशिवडे या संघाकडून. पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी असणारे. लगभग पहिलं केतन रसिक दोन वेळा मला वाटतं या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातो, कारण ज्याला चीत केल्याचा दावा या ठिकाणी सक्सेस होतोय, परिपूर्ण होतोय. आणि आता मात्र करण आत्तापर्यंत या ठिकाणी करण मात्र असफल झालेला नाहीये, सातत्यपूर्ण यशस्वी होताना आपण पाहतोय करण पंडवलं. सुरक्षित परत केतन शिंदे.
केतन आणि पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय तो केतन शिंदे. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो आदित्य वनगे. तीन नंबर जर्सी परिधान केलेला आदित्य या ठिकाणी एक संयमी आणि चांगल्या खेळाचं प्रदर्शन करतोय. लगभग दहा गुणांचं लीड आपल्याकडे असताना एक उत्तम प्रकारचा खेळ आदित्य वनगे याच्याकडून. केतन पण आपण पाहतो या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे या संघाकडे मोठे खेळाडू संघात असल्यापासून थोडंसं या ठिकाणी मनोबल वाढलं जाते. ते जांगलदेव संघाचं नवोदित खेळाडू सुद्धा आपण पाहतोय चांगल्या प्रकारचं टॅकल गुण या ठिकाणी घेताना. आणि आता मात्र आदित्य वनगे समोर चॅलेंज आहे ते चैतन्य सुर्वे याचं. आदित्य या ठिकाणी तुफान अशी विस्फोटक खेळी करतोय. एक गुण सहज आपल्या बाजूने जोडण्यात यशस्वी होतोय तो आदित्य. चैतन्य पुन्हा एकदा टच केल्याचा दावा आणि बाकी निर्णय या ठिकाणी आपण पाहतोय पंच सक्षम असताना चैतन्य मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. एक गुण सहज पुन्हा एकदा आपल्या संघासाठी जोडतोय. पाच सोळा. करण पाच गडी मैदानात असताना स्वतःला संतुलित करतोय. निश्चितच कबड्डी खेळाचा कसून सराव करणारा असा हा जांगलदेव कुशिवडेचा गुणवान आणि जबरदस्त खेळाडू आहे, ज्यांना आतापर्यंत एक हाती विजय कसा संपादन करण्याचा एक उत्तम नमुना असेल तर करणच्या नावाचा नामोल्लेख करावा असं वाटतो. आणि निश्चित या ठिकाणी करण मात्र परत आता चढाईसाठी असणार आहे तो सार्थक शीतप. सार्थकनं प्रणय भागडेला या ठिकाणी चित केले, कारण या ठिकाणी एक गुण पुन्हा एकदा आपल्या जय भवानी कुंभारखणी या संघासाठी महत्त्वपूर्ण जोडलंय. आणि अशा या परिस्थितीमध्ये चढाईसाठी असणार आहे तो आदित्य वनगे. आदित्यकडून चांगल्या प्रकारची चढाई, निश्चित चांगल्या प्रकारच्या चढाईमधून गुण मिळतो का पाहायचंय. एक उत्तम प्रकारच्या चढाईच्या जोरावरती आपल्या संघाला मजबूत स्थान निर्माण करून द्यायचंय त्या आदित्यकडून. मात्र या वेळेला तसं होत नाहीये. सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल प्रणय भागडे आणि रसिक लोंढे मैदानाच्या बाहेर असताना आदित्य थर्ड रेडचा इशारा दिला जातोय. अच्छा, आधी पुन्हा एकदा आदित्य चढाईसाठी असणारे उत्तम प्रकारची चढाई आदित्यकडून या ठिकाणी बघूया. एक उत्तम प्रकारच्या चढाईमधून एखादा गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडतो का? हा हा अप्रतिम सुटका होती, मात्र या ठिकाणी आदित्यची ही खेळी मात्र या ठिकाणी संपुष्टात येते. एक उत्तम प्रकारची खेळी. सात थोडीशी उणीव जाणवते ती तुळशीदास शिर्केची आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय तो केतन शिंदे चढाईसाठी. चार गडी मैदानात लगभग आपल्या बाजूनं संपूर्णपणे सामना वळवण्याची तयारी जय भवानी कुंभारखणी या संघाला जर करायची असेल तर करण सारख्या खेळाडूला मात्र केतन शिंदे या ठिकाणी स्वयंचित होऊन मैदानाच्या बाहेर जातोय आणि ही एक नामी संधी पुन्हा एकदा उपलब्ध होते ती करणसाठी, कारण करण सार्थक साईराज करणच्या बाजूने जोरदार आक्रमण करतोय. बघूया आपण या चढाईमधून सार्थक गुण घेणार काय? मात्र रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परत जातोय आणि आता मात्र करण पंडव लगभग एक मिनिट आणि सतरा सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना करण मात्र सातत्यपूर्ण कामगिरीसाठी जातोय. आपण पाहतोय करणची ही दमदार खेळी. सद्यस्थितीमध्ये मुंबईमध्ये ज्याचं वास्तव्य असा करण पंडव, पण मला वाटतं घाटकोपर आणि दिव्यासारख्या ठिकाणी सातत्यपूर्ण कबड्डी खेळाचं प्रदर्शन करणारा असा हा करण पंडव जांगलदेव कुशिवडेसाठी एक उत्कृष्ट आणि पोषक खेळी करतोय, उपयुक्त खेळीचं प्रदर्शन करतोय आणि सध्या तरी चढाईसाठी असणार आहे तो सार्थक शितव. सार्थक थोडंसं लक्ष विचलित, ज्याच्या बरोबर उत्तम प्रकारची पकड केली जाते ते करणकडून आणि सार्थक मात्र मैदानाच्या बाहेर. डोरडायसाठी भागडे, प्रणय भागडे बघूया. उत्तम प्रकारची खेळी असते भागडे याची. सात नंबर जर्सी परिधान केलेला हा भागडे मात्र या ठिकाणी आदित्य आणि त्याच्या सहकार्याच्या मला वाटतं निश्चितच
अरे काय ते पकडायला नको करण.
आठ अठरा. आणि निश्चित या ठिकाणी आपण पाहतोय एक उत्तम प्रकारचा खेळ, निर्विवादपणे वर्चस्व.